नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्याला जे काही हवं आहे, आपल्याला जे काही मिळवायचं आहे ते ब्रह्मांडाकडून कसं मिळवायचं, ते ब्रह्मांडाकडून कसं प्राप्त करायचं याबद्दलची अत्यंत पॉवरफुल टेक्निक सांगणार आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या काही ना काही इच्छा असतात. कधी आपल्याला गाडी हवी असते, कधी स्वतःचं घर हवं असतं, कधी जमीन घ्यायची असते, कधी घरात एखादी वस्तू हवी असते, कधी कर्जातून मुक्तता हवी असते, तर कधी आपल्याला पैसा हवा असतो. बऱ्याच वेळा आपण हे सगळं करण्यासाठी उपाय करतो, सेवा करतो, व्रत करतो, देवासमोर रात्रंदिवस बसून तप, सगळं काही मंत्रस्तोत्र करतो, पण तरीही आपल्याला ते मिळत नाही. बऱ्याच वेळा दैवी शक्तीत सुद्धा ती शक्ती नसते जी ब्रह्मांडात शक्ती असते आणि ती शक्ती आपल्याला जे काही हवं आहे ते देऊ शकते. तुम्ही लाख मागाल तर ब्रह्मांड तुम्हाला 10 लाख सुद्धा देतील, फक्त ते मागता आले पाहिजे. बघा, या संदर्भातच मी एक अत्यंत पॉवरफुल टेक्निक किंवा तुम्ही उपाय म्हणा, मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. असंख्य लोकांनी जो केलेला उपाय आहे आणि असंख्य लोकांच्या ज्या पूर्ण झालेल्या इच्छा आहेत त्यानंतर आज सगळ्यांसोबत मी पुन्हा एकदा ही रेमेडी सांगणार आहे. बघा, कुठलीही इच्छा असेल, तुम्हाला जे काही तुमच्या आयुष्यात हवं असेल, खूप देवधर्म करूनही तुम्हाला ते मिळालं नसेल, तुम्हाला सगळं काही हरल्यासारखं वाटत असेल की आता हे होऊच शकत नाही, म्हणजे बऱ्याच वेळा अशी मुवमेंट होते की नाही आता बस, आता सगळं संपलं आहे, आता सगळं थांबलं आहे, आता काहीच होऊ शकत नाही, माझ्या आयुष्यात आता काहीच घडू शकत नाही. बघा, एक तरी मुवमेंट अशी असते किंवा येते की तेव्हा आपल्याला हरल्यासारखं वाटतं. तिथून हा उपाय करायचा. जेव्हा सगळं काही संपल्यासारखं वाटतं, जेव्हा सगळं काही शून्य होतं, तेव्हा हा उपाय करायचा. या उपायाने तुम्हाला जे जे हवं ते सगळं मिळेल. या उपायाने तुमच्या मनातील सर्व इच्छांची पूर्तता होईल. तुम्हाला जे काही मिळत नव्हतं, सतत एखादी इच्छा अपूर्ण राहत होती, ती प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण होईल. या उपायाचा एक छोटासा मी अनुभवसुद्धा तुम्हाला सांगते. आपल्याच एक स्वामी भक्त ताई आहेत ज्या आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर आहेत. तुम्हाला सांगते, त्या ताईंचा एक खूप मोठा जमिनीचा वाद सुरू होता आणि ताईंनी फोन केला की ताई असं असं सुरू आहे, जवळपास 60 ते 70 लाखाची जमीन आहे, ही जमीन माझ्या सासऱ्यांच्या नावाने आहे, वाटणीला सुद्धा आमच्या आहे, पण जे वाटणीपत्र आहे ते आमचे जे चुलते आहेत त्यांनी घेतलेलं आहे, त्याच्यावरती काही खऱ्या खोट्या सह्या केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे ही आमची 60-70 लाखांची जी जमीन आहे ती आता त्यांच्या कब्जाला आहे. मी काय करू?
ताई म्हणतात मी सगळं केलं, गुरुवार केले, व्रत केले, उपासना केले, सगळं केलं, पण काहीच घडत नाही आहे. त्याच वेळेस ताईंना मी ही रेमेडी सांगितली, ताईंनी ही रेमेडी सुरू केली. फक्त 7 दिवस आणि सातव्याच दिवशी त्यांच्या म्हणजे कोर्टामध्ये जी केस सुरू होती किंवा जे काही त्यांचं त्या पत्रकांवरून, डॉक्युमेंट्सवरून जे वाद सुरू होते, सातव्याच दिवशी कोर्टातून आदेश आला आणि जे काही डॉक्युमेंट्सवरती खोट्या सिग्नेचर केल्या होत्या किंवा जे काही होतं ते सगळं संपलं आणि ती 70 लाखांची जी जमीन होती, 60 ते 70 लाखांची, ती बरोबर या सेवेच्या सातव्याच दिवशी या ताईंच्या हातात सुपूर्द झाली. बघा, खूप मोठा हा अनुभव आहे. आता कुठली टेक्निक त्यांनी केलेली किंवा मी त्यांना कुठली टेक्निक सांगितलेली तेच मी तुम्हाला सांगते. कुठलाही एक दिवस, ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, त्याच्या म्हणजे जेव्हा तुम्हाला जमेल त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर एक वही घ्यायची आहे. छान कोरी करकरीत बाजारातून एक नवीन वही आणायची आहे. खूप मोठी नको, छोटी, जशी तुम्हाला जमेल तशी, खूप पण छोटी नको, मध्यम अशी एक वही घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत हिरव्या रंगाचा पेन. ठीक आहे. तुम्हाला सकाळ किंवा संध्याकाळ कुठल्याही वेळात जेव्हा तुम्हाला जमते त्या वेळात ही टेक्निक करण्यासाठी बसायचं आहे. एक शांत एरिया जिथे कुणीही तुम्हाला काही विचारायला येणार नाही किंवा जिथे कुणीही तुमच्या मनामध्ये काही निगेटिव्हिटी टाकणार नाही, तुमच्या स्वतःच्या मनात निगेटिव्ह येणार नाही, अशा पॉझिटिव्ह ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. छान एका ठिकाणी बसायचं. वहीचा जो पेन, सॉरी, हिरव्या रंगाचा जो पेन घेतलेला आहे तो वहीवर, वहीच्या पहिल्याच पेजवरती तुम्हाला, वहीच्या पहिल्याच पेजवरती त्या हिरव्या रंगाच्या पेनाने तुम्हाला लिहायचं आहे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. 3 वेळा लिहायचं धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पुढे लिहायचं ब्रह्मांड, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद ब्रह्मांड, माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे. पैशांसाठी करत असाल तर तुम्हाला पैसाच लिहायचा आहे. पुन्हा त्याच्या खाली लिहायचं धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद ब्रह्मांड, माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे. असं तुम्हाला 21 वेळा लिहायचं आहे. न थांबता, न काहीही करता, सलग तुम्हाला 21 वेळा तुम्हाला ते लिहायचं आहे. कर्जमुक्तीसाठी करताय, तुम्हाला लिहायचं आहे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद ब्रह्मांड, माझी कर्जातून मुक्तता झालेली आहे. तुम्ही करताय विवाहासाठी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद ब्रह्मांड, माझा विवाह जुळलेला आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद ब्रह्मांड, मला उत्तम नोकरी लागलेली आहे. तुम्ही करत आहात गाडी घेण्यासाठी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद ब्रह्मांड, माझी स्वतःची गाडी मी घेतलेली आहे. तुम्ही करत असाल एखादं तुमचं छान घर होण्यासाठी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद ब्रह्मांड, माझं स्वतःचं हक्काचं घर झालेलं आहे. बघा, 3 वेळा धन्यवाद लिहायचं आहे, पुढे ब्रह्मांड लिहायचं आहे, म्हणजे धन्यवाद ब्रह्मांड आणि त्याच्या पुढे तुमची जी काही इच्छा असेल ती पॉझिटिव्ह वेमध्ये तुम्हाला लिहायची आहे. सलग 21 वेळा तुम्हाला लिहायचे आहे. 21च्या 21 वेळा ते लिहित असताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी तुम्हाला ठेवायची आहे.
आता ही रेमेडी तुम्हाला म्हणजे तुम्ही ज्या दिवसापासून सुरू कराल त्या दिवसापासून तुम्हाला 21 दिवस करायचे आहे. आज सुरू केली, आज, उद्या, परवा, परवा असं कंटिन्यूमध्ये एकही दिवसाचा गॅप पाडायचा नाही. मासिक धर्मसुद्धा काळ या कुठल्याही गोष्टींचे काहीच नियम नाही आहेत. फक्त एकच नियम आहे, तो म्हणजे पॉझिटिव्हिटी. तुम्ही जितका पॉझिटिव्ह विचार करून हे लिहिणार, जितक्या पॉझिटिव्हिटीने तुम्ही ते डोक्यात ठेवणार, तितक्या पॉझिटिव्हिटीने तुमच्या इच्छा पूर्ण होणार. 21 दिवसांच्या आत या रेमेडीमध्ये तुम्ही जे काही लिहिलेलं आहे ते तुम्हाला मिळेल. फक्त लक्षात ठेवा, 21 दिवस एकच इच्छा लिहायची आहे, नाहीतर तुम्ही आज काहीतरी वेगळी इच्छा लिहिताय, उद्या काहीतरी वेगळी लिहिताय तर नाही चालणार. लक्षात ठेवा, पुन्हा एकदा सलग 21 दिवस एकच इच्छा लिहायची आहे आणि 21 दिवस एकाच इच्छेसाठी तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह राहायचं आहे. 21 दिवस पूर्ण झाले की ही वही जी आहे ती बंद करायची, आपल्या कपाटात किंवा कुठेही गुप्त ठिकाणी ती ठेवून द्यायची आणि let's go करायचं, म्हणजे त्याच्याबद्दल विचारसुद्धा करायचा नाही. एखादी इच्छा तुमची बघा, एखादी तुमची इच्छा 1 वर्षात पूर्ण होणार असेल ती 21 दिवसात पूर्ण होईल. एखादी अशी इच्छा असेल जी तोंडावर आलेली आहे आणि हा उपाय केल्यानंतर तुमची 5व्या दिवशी पण पूर्ण होईल. कुणाची इच्छा तासात पण पूर्ण होईल. मग लक्षात ठेवा, एखाद्याची इच्छा नशिबातच नसेल, ताई हे माझ्या नशिबातच नव्हतं, की ताई घडणारच नव्हतं, पण ते सुद्धा तुम्हाला या रेमेडीने या 21 दिवसांच्या आत किंवा या 21 दिवसांच्या फार फार अजून काही दिवसात तुम्हाला 100% मिळेल. बघा, पुन्हा एकदा सांगते, पूर्ण पॉझिटिव्ह वेमध्ये पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देऊन तुम्हाला पूर्ण ती इच्छा मॅनिफेस्टेशन करून तुम्हाला तिथे लिहायचं आहे आणि 21 दिवस सतत ती एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हो, माझ्यासोबत हे झालंय, मला हे मिळाले. खूप साधा सोपा उपाय आहे बघा, इच्छाप्राप्तीचा हा खास उपाय आहे, नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.